Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कडेगाव तालुक्यात लाडक्या बहिणी पेटल्या, शासनाच्या या योजनेला का केला विरोध? मुख्यमंत्री दखल घेणार का?
तुम्ही म्हणताय मुख्यमंत्री लाडकी बहीण लाडकी बहीण आणि त्या बहिणीवर तुम्ही अन्याय करताय, हे काय बरोबर नाही बघा. आम्हाला हे पटलेलं नाही. हा.
इथं येणाऱ्या प्रत्येक महिलेच्या, प्रत्येक मुला मुलींच्या, प्रत्येकाच्या म्हाताऱ्याच्या पण तोंडात एक गाणं असायचं की देखो देखो क्या ये पेड़ है, जैसे लिपेटा है चादर कोई. आज असं म्हणावं लागतं इथं बघून की देखो देखो क्या ये पेड़ है, जैसे सोया है कफन पहना के कोई. अशी अवस्था ह्या वनराईची केली आहे त्यांनी.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी शिरसगाव तालुका कडेगाव येथील मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाला व येथे झालेल्या वृक्षतोडीला विरोध म्हणून शिरसगाव तालुका कडेगाव येथील माजी सरपंच संभाजी मांडके हे प्रकल्प उभारण्यात येत असलेल्या ठिकाणी मागील पाच दिवसांपासून बेमुदत उपोषणाला बसले. त्यांना पाठिंबा व्यक्त करण्यासाठी गावातील शंभरहून अधिक महिलांनी गुरुवारी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं. त्या ठिकाणी बेसुमार वृक्षतोड झाल्यानं संतप्त झालेल्या महिलांनी याच जागेत श्रमिक मुक्ती दलाचे नेते डॉक्टर भारत पाटणकर व दलित महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांच्या उपस्थितीत शंभरहून अधिक झाडांचं वृक्षारोपण केलं. मागील काही महिन्यांपासून शिरसगाव येथील ग्रामस्थ आणि निसर्गप्रेमी यांच्यावर या प्रकल्पाची टांगती तलवार आहे. त्यामुळे गावात राज्य शासनाच्या विरोधात थेट जनाक्रोश सुरू आहे. यामुळं शासन सरपंच संभाजी मांडके यांच्या बेमुदत उपोषणाला कदापि हलक्यात घेऊन दुर्लक्षित करणार नाही हे चित्र स्पष्ट आहे. याआधी कित्येक दिवसांपासून शिरसगाव येथील ग्रामस्थ विविध विभागांना कायदेशीर निवेदन देत आहेत, परंतु कोणत्याच विभागाने समाधानकारक प्रतिसाद न दिल्यानं या गावाला न्यायही मिळालेला नाही. स्थानिक जनतेचा या प्रकल्पाला प्रखर विरोध आहे. शासन त्याकडे दुर्लक्ष करून प्रकल्प पुढे रेटण्याचा सातत्यानं प्रयत्न करत आहे. सामाजिक एकजुटीनं आपण आपल्या हक्काची लढाई नक्की जिंकू अशी ग्वाही उपोषणस्थळी भेट दिल्यावर श्रमिक मुक्ती दलाचे नेते डॉक्टर भारत पाटणकर यांनी मार्गदर्शन करताना दिली. शासनानं ग्रामस्थांच्या मागण्यांची दखल न घेतल्यास यापेक्षा आक्रमक आणि तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा बडगा उगारण्यात येईल असा इशारा दलित महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनी दिला.
हे सरळ होऊन मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही, हे ठरलं का? हात वर करून निर्णय सर्वानुमते. आणि आम्ही माघार घेणार नाही एवढंच नाही, तर आम्ही आमच्या तालुक्याची भावकी पहिल्यांदा जमा करणार, ती येत्या रविवारी करणार, बरोबर? सकाळी अकरा वाजता इथं तालुक्याची भावकी जमा करणार आणि त्या भावकी जमा केल्यानंतर दुसरा तालुका सुद्धा इथं बसणार. असं करत करत अख्ख्या जिल्ह्याची एक लाखभराची परिस्थिती इथं घेतल्याशिवाय आम्ही राहत नाही. अशा तऱ्हेचा आपण इशारा द्यायचा का? असं म्हणायचं का? हातवर करून नुसतं काय उपयोग आहे? ही फिरली पाहिजेत नाही कधी मध्ये. ते त्या दिवशी ठरवू आपण, कधी रविवारी ठरवू. आम्ही आहेच त्यात, तुम्ही काही काळजी करू नका. मी आम्ही बाजूला तुम्हाला फिरवणार असं काही नाही, पण आम्ही काय करणार ते आता काय आम्ही करणार ते करणारच आहे. तेव्हा हे नुसतं आता बोलण्यापुरतं नाही, तर हे आता आपण करून दाखवायचं आहे. त्याशिवाय ह्यांना भीती मनाला वाटत नाही. ह्यांना कशाला भेटतात? हे कशाला भेटतात? एक मताला भेटतात, बरोबर की नाही?
उंबरं दिसते तिथं आमच्यावर.
हा, मताला भेटतात किंवा संख्येला भेटतात. तुम्ही संख्या भयंकर जमवली आणि वाढतच निघाली असं वाटलं तर मग आता ह्यांना फोनवर बोलतील, ती बघतो मी लक्ष घालतो म्हणतील. मी सांगतो तुम्हाला, सरांना जे म्हणतील ना की हा हा मी लक्ष घालतो त्यामध्ये, त्यांचा आवाज चांगला माहिती आहे, बघतो असं म्हणणार पवार.
आम्ही हे झाडे का लावत आहोत तर पहिली आमची झाडे तोडलेली आहे. हे तर भकास दिसतंय, आम्हाला कुठे बसावं हे सुद्धा कळना झालंय.
अरे या वर्णीकरणाचं सपाटीकरण करून टाकलं ह्या लोकांनी. काय करायचं?
काय
आमच्या मुलांनी जायचं कुठं? कुठं विसावा घ्यायचा? कुठल्या वृक्षाच्या सानिध्यात त्यांनी जायचं? वृक्षारोपण हे काय माहिती पडलं पाहिजे?
काय झालं माहितीये का, माझं लग्न होऊन तीस वर्ष मी या गावात नांदायला आली. आम्ही बघितलेलं आहे या गावात कसं वनीकरण होतं. आमच्या गावची सहल इथे यायची, हा आमच्या गावची मुलं इथं सहलीला येत होती, खूप एन्जॉय करायची. आमची मुलं सुद्धा यायची इथं. आम्ही सुद्धा इथं जवळच माझं शेत आहे, आम्ही शेतात आल्यानंतर इथंच विसाव्याला येत होतो, बसत होतो. पण काही लोकांनी मागासवर्गीय लोक आहेत पंधरा सोळा आमच्या शिरसगावमध्ये, त्यांना विश्वासात न घेता, ग्रामसभा न घेता स काही असा गोडबंगाल इतक्या लोकांनी केलेला आहे की कुणाला सुद्धा त्यांनी विश्वासात घेतलेलं नाही. हा माघारी सगळी झाडं झाडं सगळी तोडून टाकले, सगळं उद्ध्वस्त केलेलं आहे त्यांनी.
त्यामुळे एवढा उशीर झाला.
आम्हाला अजिबात विश्वासात घेतलेलं नाही.
आणि हे सगळं सरकारचं धोरण आहे, सरकारी आहे, ह्याच्या नावाखाली नेलं, ह्याची आम्हाला काही माहिती पडू दिली नाही.
हा, मुख्यमंत्री साहेबांना एवढीच विनंती आहे, तुम्ही प्रकल्प करताय, छान आहे प्रकल्प, पण तुम्ही डोंगरावर जावा की आमचंच गाव तुम्हाला का दिसलं? हा, आमच्या गावात का तुम्ही अन्याय करताय?
वनीकरण तोडून वनीकरण तोडून.
अहो स्वतः तुम्ही म्हणताय मुख्यमंत्री लाडकी बहीण लाडकी बहीण, आणि त्या बहिणीवर तुम्ही अन्याय करताय, हे काय बरोबर नाही बघा. आम्हाला हे पटलेलं नाही. हा.
कडेगाववरून स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.